संजयनगर परिसरातील संपत चौक येथे असणारे DP menswear कपड्यांचे दुकान अज्ञात चोरट्यांनी मध्यरात्रीच्या सुमारास फोडले. दुकानातील शर्ट, जीन्स, टी शर्टसह 1,20,000चा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. सदर चोरीची घटना ही सोमवार दिनांक 25 डिसेंबर रोजी रात्री 12:15च्या दरम्यान घडली. या प्रकरणी दीपक सुंदर पिल्ले, वयवर्ष 23, राहणार SANGLI यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत अधिक माहिती अशी की दीपक पिल्ले यांचे संजयनगरमधील संपत चौक येथे DP menswear या नावाने कपड्यांचं दुकान आहे. रविवारी रात्रीच्या सुमारास पिल्ले नेहमीप्रमाणेच दुकान बंद करून घरी गेले होते. यावेळी अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. दुकानात ठेवलेले readymade shirt, T shirt, jeans, वेगवेगळ्या साईजचे चड्डी बनियान असा एकूण 1,20,000चा मुद्देमाल चोरून चोरट्यांनी पलायन केले. सकाळच्या सुमारास सदर चोरीची घटना निदर्शनास येताच पिल्ले यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. दरम्यान घटनेचे गांभीर्य ओळखून संजयनगर पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. दुकानात असलेल्या CCTV फुटेजच्या आधारे आता चोरट्यांचा शोध पोलीस घेत आहेत. Bureau report, SBN Marathi, Sanjaynagar.